Shri Swami Samarth. Shraddhas lifestyleमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज आम्ही चाललो आहोत पट्ट्या किल्ल्याला. तर तुम्हाला आजूबाजूचं वातावरण दिसत असेल, खूप सुंदर आणि खूप हिरवळ असं हे वातावरण आहे आणि छान असं दोन्हीही बाजूनी पूर्ण हिरवळ असल्यामुळे खूप सुंदरही वाटतं. हा छोटासा इथे घाट आहे वाटतं आणि तिथूनच आम्ही चाललेलो आहे. तर आजूबाजूला खूप अशी झाडे होती, काही जांभळांची झाडे होती, सीताफळ अशा भरपूर प्रकारची इथे झाडे वगैरे आहे. तर हे बघा, जाता जाता एक छोटंसं तळं देखील आम्हाला लागलेलं आहे. म्हणजे पावसाळ्यात जर फिरायला गेलं तर फिरण्याची मज्जाच काही छान आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि खूप छान असं हे वातावरण आहे. तर नुकताच पाऊस सुरू झालेला होता. तर आम्ही नुकताच पाऊस सुरू झाल्यामुळे इकडे फिरायला आलेलो. तरीही खूप अशी छान अशी हिरवळ होती. नुकताच जरी पाऊस सुरू झाला असला तरी ह्या वर्षी भर उन्हाळ्यात हा पाऊस सुरू झाला होता, म्हणजे खूप लवकरच हा पाऊस सुरू झाला होता. म्हणून हे डोंगर हे बघू शकता, इतके सुंदर सुंदर पूर्ण हिरवे हिरवे हिरवेगार असे दिसत आहे. जणू काही ते हिरवी शाल ओढून बसलेले आहेत की असं वाटतं. आता आम्ही इथे पट्टा किल्ल्याला पोचलेलो आहे आणि खाली पायथ्याला तर तिथेच आम्हाला हे फुलाचं झाड मला दिसलं. तर खूप सुंदर असं गुच्छ होता फुलांचा, खूप सुंदर असा वास देखील होता. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं त्या डोंगरातलं हे फुलाचं झाड आणि फूलसुद्धा खूप सुंदर होतं. माझ्या रुद्राला देखील ते खूप आवडलं. आणि नंतर ना आम्ही पट्टा किल्ला चढायला इथं सुरुवात केलेली आहे. तर पट्टा किल्ला यालाच दुसरं नाव विश्रामगड देखील आहे, कारण की म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज इथे विश्राम करायला आले होते, म्हणून त्याला विश्रामगड हे नाव पडलेलं. आणि इथे एक गेट आहे, गेटलाच इथे पावती वगैरे देखील घेतात. तर आम्ही पावती वगैरे इथे फाडली आणि आम्ही पुन्हा वरती चढायला निघलो होतो. इथे खूप भल्ला मोठा हत्ती आम्हाला स्टार्टिंगला इथे दगडी कोरीवकामात कोरलेला दिसला. आणि नंतर ना पुन्हा आम्ही वरती जायला लागलो. तर इथं पूर्ण अशी गडांची, किल्ल्यांची खूप सारी माहिती इथे दिलेली होती. शिवकालीन मंदिरे, घोड्यांना पाण्याची जागा वगैरे, म्हणजे जे पट्टा किल्ल्यावर जे काही परिसर आहे तर पूर्ण परिसराची माहिती इथे त्या पोस्टरवर दिलेली आहे. आणि नंतर हे बघा, मी हळूहळू हळूहळू सगळेच जण वरती जायला निघालेलो आहे. काही असा कच्चा रस्ता होता, तर काही हे बघा तुम्ही बघू शकता, खाली असे दगडाचा पूर्ण असा दगड खाली रोवलेले आणि त्यावरनं चालण्यासारखा असा रस्ता इथे होता. आणि कडेने याला कंपाऊंड होतं. तर बघू शकता तुम्ही, आम्हाला स्टार्टिंगलाच इथे खूप सारे माकडं भेटलेले आणि खूप इथे पट्टा किल्ल्याला खूप खूप म्हणजे खूप माकडे असतात. तर त्यांच्यापासून देखील इथं सावध राहावं लागतं. तर इथे लगेच आम्हाला हा एक दरवाजा लागलेला, तर त्यातून आम्ही पुन्हा आतमध्ये एंट्री केलेली. तर बघू शकता, तर आता मी वरती निघालेलो आहे. इथे देखील पोस्टर आहे आणि इथे देखील पट्टा किल्ल्याची बरीचशी माहिती इथे आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सारे माकडं इथे पळत आहे. व्हिडिओ काढणंसुद्धा खूप मुश्किल आहे, कारण की ते माकड आपला मोबाईल, पर्स जे काही आपल्या हातात आहे तर पटकन घेऊन ते पळतात. त्यामुळे जर तुम्ही पट्टा किल्ल्याला येणार असाल तर प्लीज हातात मोबाईल वगैरे किंवा पर्स वगैरे आणू नका, माकडे ते घेऊन पळतात. त्यामुळे खूप सावधगिरीने इथे यावं लागतं. तर हे बघा, हे आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर छान असं हे वातावरण आहे. तर हे भुयार आहे, तर इथे पाणी देखील साठलेलं आहे. आणि हे बघा, छोटूसं माकड आम्हाला पुन्हा इथं भेटलेलं आहे. आणि हे देखील कपार आहे. तर ही त्या काळी कशा म्हणजे त्यांचा काहीतरी उद्देश असेल त्यासाठी ही कपार वगैरे त्यांनी कोरलेली वगैरे असेल. आणि हे बघू शकता तीन माकडे एका पाठोपाठ एक इथे मस्त असे बसलेले आहेत. आणि हे बघा, आणि पुन्हा आम्ही आता वरती जायला निघालेलो आहे. आणि हा एक इथे दरवाजा आहे आणि इथून सुद्धा खूप हे उंचवटीचा भाग आहे आणि खूप खोल देखील आहे इथून. आणि हे सगळं बघून झाल्यानंतर पुन्हा आम्ही इकडे वरती निघालेलो आहे. हे बघा, खडकातच ह्या पायऱ्या देखील कोरलेल्या इथे दिसत आहे. आणि हे जे ग्रिल वगैरे टाकलेलं आहे तिथे एक हौदासारखं आहे, मग पाणी वगैरे साठलेलं आहे. मग ते पाणी पिण्यासाठी साठवलेलं होतं की कशासाठी हे माहीत नाही, पण खूप मोठं हौदासारखं तिथं पाणी वगैरे साठलेलं आहे. वरती देखील भरपूर सारी इथे माकडे होती आणि इथे देखील एक मंदिर आम्हाला लागलेलं आणि त्या मंदिरात वगैरे दर्शन घेऊन पुन्हा आम्ही वरती जे मेन ठिकाण आहे तर तिकडं असं जायला निघालेलो. आणि तुम्ही बघू शकता भरपूर आम्ही उंच आलेलो आहे आणि चढायला एवढं काही अवघड नाही आहे, एवढंही काही मुश्किल नाही आहे. आणि भरपूर हे सोपं पण आहे चढायला, कारण की माझा रुद्र देखील स्वतः चढला आणि उतरला देखील. आणि हे बघा, खूप सारे माकडं पण आहेत इथे. आणि हे बघा, इथे जे तळं दिसतं छोटंसं, बहुतेक हे त्या काळी हे घोडे वगैरे असतात त्यांना पाणी पिण्यासाठी वगैरे हे केलेलं असणार. तर इथे एक माकड दिसत आहे. तर त्या माकडाने एक जे कपल होतं तर त्यांची बॅग त्यांनी पळवलेली होती आणि एकदम कपरेला ती बॅग घेऊन तो पळायला गायबच झाला होता. तर त्यासाठीच तुम्ही जेव्हा पट्टा किल्ल्याला जाताल तेव्हा आपले पर्स, मोबाईल, ज्या काही वस्तू असेल त्या तुम्ही सांभाळून राहा. तर तुम्हाला हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते मी, ते माकड पर्स घेऊन इथे कपारीला बसलेलं आहे आणि हे माकड देखील इथं कवळं कवळं गवत इथे खात आहे. आणि नंतर ना आम्ही हे बघा, पुन्हा हे माकड ती बॅग काही सोडतच नव्हतं, त्यांनी ती बॅग सोडलीच नाही. आणि इथं देखील एक माकड आहे आणि त्याच्याकडं छोटं त्याचं पिल्लू देखील तो भीतीमुळे एकदम पोटात घेऊन म्हणजे ते पिल्लू त्याच्या पोटात शिरून बसलं. खूप सुंदर आणि खूप क्यूट असं ते पिल्लू आणि त्याची आई तिथे वाटत होती. मग मी बराच वेळ तिथे त्यांचा व्हिडिओ काढत उभी राहिलेली आणि नंतर ना पुन्हा आम्ही वरती जायला निघालेलो. तर तिथे एक आम्हाला आज्ञापत्र देखील दिसलं. असे भरपूर ठिकाणी हे पोस्टर वगैरे लावलेले होते. विश्रामगड घटनांचा साक्षीदार वगैरे ते पोस्टर होते आणि भरपूर विश्रामगड आणि त्याची माहिती वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे दिलेली आहे. आणि नंतर परत तिथे एक कपारीत एक छोटंसं देवीचं मंदिर देखील इथे आम्हाला लागलेलं आणि त्याचं नाव कोरीव लेण्याद्री असं देखील, लेण्याद्री देखील याला म्हणतात. आणि नंतर ना तिथं थोडा वेळ बसून वगैरे झाल्यानंतर पुन्हा आम्ही वरती जायला निघालेलो. आणि त्यानंतर ना बरेचसे व्हिडिओ हे परीनीच शूट केलेले. फायनली आम्ही वरती येऊन पोचलो. तर हे बघा, हे शेवटचं टोक. तर हे बघा इथे हे दगडातलं कोरीव कामातलं हे जे याला गुफा म्हणता येईल किंवा एक मंदिरही म्हणता येईल. तर खूप सारे कोरीव आणि असे भरपूर कोरीव कामं इथे दिसतात. आणि पूर्ण दगडात आहे, त्याला छोट्या छोट्या खिडक्या आहे आणि जे छताला वरती छोटंसं होल आहे, बहुतेक ते उजेड येण्यासाठी असणार आहे. आणि या छोट्या छोट्या खिडक्या आहे. तर इथे तुम्ही दृश्य बघू शकता. इथे प्रत्यक्ष प्रत्येक मावळ्यांचे मूर्ती इथं कोरलेल्या आहे आणि समोरच आपले छत्रपती शिवाजी महाराज इथे बसलेले आहे. जे जणू ते काही त्यांची सभाच भरलेली आहे का काय असं इथे जाणवतं. आणि बाहेर देखील इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटंसं मंदिर देखील आहे. तिथे देखील आम्ही मुजरा वगैरे केला आणि दर्शन वगैरे घेतलं आणि पुन्हा खाली जायला निघालेलो. तर गाईज, खूप सुंदर हा पट्टा किल्ला आहे. जर तुम्ही नक्कीच आवर्जून ह्या पट्टा किल्ल्याला भेट द्या. तर श्री स्वामी समर्थ.